नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. बोरकुंड येथील विकास सोसायटीचे चेअरमन व व्हाईस चेअरमन निवड गटनेते बाळासाहेब बदाने यांच्या नेतृत्वात संपन्न झाला. बोरकुंड न्यू विकास सोसायटीचे चेअरमन म्हणून गंगाधर माळी तर व्हाईस चेअरमन म्हणून हिरालाल पाटील यांची एकतर्फी निवड करण्यात आली. या सोसायटीचे सदस्य अर्जुन सुकलाल माळी, अशोक पाटील, अर्जुन निंबा माळी, चंद्रशेखर बदाने, अनिल पाटील, राजेंद्र माळी, वाल्मिक माळी, पुष्पाबाई दिगंबर पाटील, शकुंतलाबाई कौतिक माळी, रावसाहेब गडरी, दगडू ऐरे, पॅनल प्रमुख देवेंद्र गोकुळ माळी या सर्वांचा सत्कार करून जल्लोष करण्यात आला. यावेळी बाळासाहेब बदाने, प्रभाकर पाटील, राजू मराठे सर, माजी सरपंच दगडू आडावे, सरपंच दीपाली माळी, खंडू हरिवाघ, चिंदा रोकडे यांनी सामायिक प्रयत्न केले. तसेच सोसायटी मार्फत बी बियाणे, खते उपलब्ध करून देण्यासाठी कृषी सेवा केंद्राचे आलेले मान्यवर यांच्या हस्ते उद्घाटन करून शेतकऱ्यांसाठी आजपासून कृषी सेवा केंद्राचे अल्प दरात बी बियाणे उपलब्ध करून दिले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रोजी बोरकुंड येथील न्यू विकास सोसायटीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन संदर्भात निवड झालेली आहे. चेअरमन म्हणून गंगाधर माळी, व्हाईस चेअरमन म्हणून आप्पा पाटील यांची आज सर्वानुमते निवड झालेली आहे. तसेच आमच्या बोरकुंड गावातील न्यू विकास सोसायटीच्या माध्यमातून आम्ही इलेक्शनच्या संदर्भात इलेक्शन इलेक्शनच्या वेळेस आम्ही दिलेला शब्द लोकांना की सोसायटीच्या विविध कार्यकारी सोसायटीच्या मार्फत आम्ही खत, बी, बियाणे हे सर्व सोसायटीच्या माध्यमातून खर लोकांपर्यंत पोहोचवणार असा शब्द दिला होता आणि स्वस्त भा वाजवी दरात म्हणजे स्व- स्वस्त दरामध्ये कमीत कमी नफा आणि त्याच्या माध्यमातून आम्ही देणारे हे सोसायटीच्या माध्यमातून खत, बी, बियाणे आज ते देखील आम्ही उद्घाटन या या संदर्भात इथं केलेले आहे, करतोय थोड्याच वेळात. एवढं बोलून मी आज संपवतो.
आजच्या बातमी येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.